मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला आपली भूमिका किती महत्वाची आहे?
नाही, काल राजर्षी शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो. कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी दोन वाजता तो विश्वास आबाजींच्याकडे दिला. आम्ही सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही. राजर्षी शाहू आघाडी म्हणूनच नावेद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी, माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांच्याकडे दिला.
पण सुरुवातीला नाव जे आहे ते शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव आलं होतं
खरं पाहिलं तर
इच्छुक शशिकांत पाटील चुयेकर इच्छुक होते, बाबासाहेब चौगुले होते, अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते, करण गायकवाड होते, अजित नरके इच्छुक त्या ठिकाणी होते.
समोर, त्याच्यानंतर
शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक, विश्वास आबाजी आणि अरुण डोंगळे ह्यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता की कारण की त्यांना आम्ही शब्द दिला होता. परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळावं आणि मग त्यातल्या त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून शेवटी आम्ही सर्वांमते ठरवलं की नावेद मुश्रीफांनाही जबाबदारी द्यावी.
काँग्रेसच्या
गोकुळचा
गोकुळचा
काँग्रेसच्या गोटातील काँग्रेसच्या गोटातील अध्यक्ष नको याच्यासाठी राज्य पातळीवरून फिल्डिंग लागली का आणि सतेज पाटील त्याच्यामध्ये अडकले का?
अध्यक्ष हा महायुतीचा व्हावा.
<laughs> मला वाटत नाही तसा काही विषय या गोकुळच्या बाबतीत या ठिकाणी होईल, कारण की शेवटी केडीसी बँक आहे, अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढतो. मला वाटतं तो अँगल अरुण डोंगळेंच्या राजीनाम्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेंनी निर्माण केला, त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला, नाही तर तसा काय त्याला अँगल आहे असं वाटायचं मला कारण नाही.
पण मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील.
पण पहिल्यांदाच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये हस्तक्षेप अ, केल्याचं दिसलं.
कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्याकडून, विनय कोरेंच्याकडून, पालकमंत्र्यांच्याकडून किंवा चंद्रदीप नरकेंच्याकडून झाला नाही. मी त्यांना तसं विचारलं, तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाही आहे हे त्यांनी मला सांगितलेलं. आता ते मी सत्य समजून पुढे जातोय.
नाही, पण राज्य मग राज्य पातळीवरच्या नेत्यांचा जर विरोध किंवा तशा पद्धतीची त्यांचं त्यांची प्रतिक्रिया नसेल, त्यांचा हस्तक्षेप नसेल, मग शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव जाहीर करणं, अजितदादांनी त्यांना भर सभेमध्ये शुभेच्छा देणं आणि मग अध्यक्ष नाव
नाही, करवीर करवीरला विश्वास आबाजींना मिळालं होतं असा एक विषय झाला, राधानगरीला अरुण डोंगळेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यावी. मग मी म्हटलं तसं अमर पाटील इच्छुक होते, शाहूवाडीतनं इच्छुक होते, परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते. आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जो तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठीच की एकमत करणं, आणि म्हणून एकमतानं आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलं.
कुठल्या एका
ठरलं म्हणायचं की तुमच्या आघाडीची सत्ता कायमच राहील.
नाही नाही गोकुळ राजर्षी शाहू आग परिवर्तन आघाडी म्हणून आमची सत्ता कायम आहे असं माझं मत.
अगदी कालपर्यंत शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवर होतं.
येणाऱ्या निवडणुकीला येणाऱ्या निवडणुकीला
त्यांनी दारात मांडव देखील घातला होता, जल्लोषाची तयारी देखील केली होती.
सहा जण इच्छुक होते,
हा, नाही,
पण
नाही, त्यांचं नाव
इतका कॉन्फिडन्स
त्याचं नाव त्यांचं नाव
आघाडीवर
होता की अध्यक्ष ते होणार आहेत आणि
शिक्कामोर्तब झालं दोघं.
त्यांचं नाव चर्चेत होतं. सहा सहा जण इच्छुक होते, त्यामुळे त्यातला मध्यमार्ग आम्ही हा काढला.
स्वागताची तयारी होती.
साहेब, अ, वर्षभरानंतर पुन्हा गोकुळची निवडणूक होणार आहे, त्यावेळी देखील ही अ, आघाडी एकत्र असेल का?
आज पुढचा आज पुढची चर्चा आज करण्यात पॉईंट नाही. त्या त्याच्या आधी जिल्हा परिषद आहेत, महापालिकेच्या निवडणूक आहेत, अनेक पाणी भरपूर पाणी वाहून जाणार आहे. अवकाळीत थोडा पूर आलता, अजून पाऊस पडणार आहे, अजून पूर येईल, महापूर येईल, काय काय होणार आहे. शेवटी सहकारातली समीकरणं ही वेगवेगळी सातत्यानं या ठिकाणी असतील. माझा प्रयत्न असेल की ते आहे तसं ठेवण्याचा एक प्रमुख नेता म्हणून माझा प्रयत्न असेल की आहेच आघाडी राहावी, माझी माझा प्रयत्न असणार आहे.
नवीन मुश्रीफ महायुतीचे आघाडीचे का परिवर्तन आघाडीचे अध्यक्ष?
नाही तर मगाशीच बोललो मी त्याच्यावर. धन्यवाद.